राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार अमरावती दौऱ्यावर असणार आहेत. आज सकाळी 10 वाजता ते बच्चू कडू आणि यांची भेट घेतील आणि त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची ही भेट घेणार आहेत. मुंबईमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक होईल. राम मंदिर उद्घाटनाच्या अनुषंगाने ही बैठक असणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी राऊतांवर टीका केली आहे. राऊत डायरिया झाल्यासारखे सकाळपासून सुरू होतात असं महाजनांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंकडे सध्या पक्षच नसल्यानं त्यांना राम मंदिराचं आमंत्रण नाही असं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलं. आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून विशेष रणनीती आखली जाते. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यभर मॅरेथॉन दौरा करणार आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये फडणवीसांच्या दररोज 3 सभांचं नियोजन करण्यात येणार आहे. नागपुरात आज काँग्रेस पक्षाचा महामेळावा पार पडतोय. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या उपस्थितीत महामेळावा पार पडेल. यावेळी काँग्रेस लोकसभा प्रचाराचा नारळ फोडला जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज संध्याकाळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नागपूरमध्ये बैठक बोलावली आहे. AICCचे राज्य प्रभारी यांची बैठक नागपूरमध्ये होणार आहे. सामाजिक मागासलेपणाच्या निकषासाठी 7 मुद्दे निश्चित करण्यात आलेत. पुण्यातील राज्य मागासवर्ग आयोगाच्या बैठकीत हे मुद्दे निश्चित झाले. शैक्षणिक निकषांमध्ये 6 मुद्द्यांचा समावेश आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्यातील सर्वेक्षण या आठवड्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्याबाबतच्या निकषांबाबत राज्य मागासवर्ग आयोगाच्या बैठकीत बुधवारी पुण्यामध्ये चर्चा झाली. आयोगाची पुढची बैठक 4 जानेवारीला होणार आहे. मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी कमी सापडलेल्या आहेत, त्यामुळे शिंदे समितीनं मराठवाड्यासह राज्यात पुन्हा काम करावं अशी मागणी मराठा नेते मनोज जरांगे यांनी संदीपान भुमरे यांच्याकडे केली आहे. त्यामुळे समिती पुन्हा मराठवाड्यात जाणार आहे. लोकसभा जागा वाटपावर भुजबळांनी शिंदेंच्या शिवसेने एवढ्याच जागा आम्हाला मिळाव्या असं विधान केलं होतं आणि त्यावरून आता अजित पवार आणि शिंदे गटामध्ये तणाव निर्माण झालाय असं बोललं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप समान व्हावं असा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी मांडला होता आणि त्यावर महाविकास आघाडी नेत्यांनी सावध पवित्रा घेतलाय. आंबेडकरांची मागणी अवास्तव असल्याचं बोललं जात आहे. खासदारकीच्या 4.5 वर्षानंतर अमोल कोल्हे यांना शेतकरी आठवले असं म्हणत उदय सामंत यांनी कोल्हेंवर टीका केली. तर कोल्हेंच्या सल्ल्याची सरकारला गरज नाही असा खोचक टोलाही सामंत यांनी लगावलाय. महाराष्ट्र सरकारला कांद्यावर आंदोलन करणं म्हणजे नौटंकी वाटत असेल तर शेतकऱ्यांचा अपमान आहे असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर टीका केली.
जानेवारी महिन्यामध्ये कांदा निर्यात बंदी मागे घेण्याचा निर्णय होऊ शकतो अशी माहिती खासदार सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. येत्या 10 दिवसामध्ये यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत बैठक होणार असल्याचं देखील समजतंय. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांच्यामधला वाद आणखी चिघळलाय. अजित पवार यांनी केलेल्या निधी वाटपावरून भाजप कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शरद पवार यांना जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायला अजून कित्येक वर्ष लागणार आहेत. भाजपला यश मिळतंय ही शरद पवार यांच्या पक्षाला पोटदुखी आहे असं म्हणत आशिष शेलार यांनी थेट शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एक पोस्ट करत महायुती सरकारला चिमटा काढलाय. महाविकास आघाडीच्या काळातच सर्वाधिक गुंतवणूक राज्यात आली असा दावा दानवेंनी केलाय. जानेवारीनंतर मुंबईतील सर्व 36 विधानसभा मतदारसंघांसाठी प्रत्येकी एक याप्रमाणे 36 विशेष ट्रेन अयोध्येसाठी सोडण्यात येणार आहेत. या विशेष ट्रेनच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला प्रभू रामाचं दर्शन घडवण्याची योजना मुंबई भाजपनं आखलेली आहे. राज्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढतच चालली आहे. बुधवारी राज्यामध्ये 87 नवीन कोरोना रुग्ण नोंदवले गेलेत. सांगली आणि पुण्यामध्ये प्रत्येकी एक मृत्यूची नोंद झाली आहे. मुंबईमध्ये बुधवारी 19 कोरोना रुग्ण आढळलेत. राज्याच्या बहुतांश भागातील किमान तापमानामध्ये थोडी वाढ झाली आहे. दरम्यान पुढचे 2 दिवस विदर्भ आणि आसपासच्या परिसरात हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं ही शक्यता वर्तवली आहे. मुंबईकरांना कडाक्याच्या थंडीसाठी नववर्षाची वाट बघावी लागणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण 2 ते 3 जानेवारी दरम्यान शहराच्या तापमानामध्ये घट होईल असा अंदाज आहे. जे जे रुग्णालयातील तत्वविज्ञान विभागातील 900 डॉक्टर्स वेगवेगळ्या समस्यांवरून विभाग प्रमुखांविरोधात आंदोलन करणार आहेत. आजपासून निवासी डॉक्टर संपावर जाणार आहेत. मुंबई नवी मुंबईला जोडणारा मुंबई ट्रान्स हार्बर मार्ग पुढच्या वर्षी जानेवारीच्या अखेरपर्यंत वाहतुकीसाठी खुला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 जानेवारीला त्याचं लोकार्पण व्हावं असा प्रयत्न राज्य सरकारकडून सुरू आहे असं समजतंय. मुंबईतल्या 784 बांधकाम प्रकल्पांना काम बंद ठेवण्याची नोटीस पाठवली गेली आहे. वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतलाय असं समजतंय. पुणे महापालिकेनं शासकीय कार्यालयांना तंबी दिली आहे. ज्या शासकीय कार्यालयांना पाणीपट्टी थकवली आहे त्यांना ही सूचना करण्यात आली आहे. 31 जानेवारीपर्यंत पाणीपट्टी भरा, अन्यथा पाणीपुरवठा बंद केला जाईल असा इशारा दिला गेला आहे. गेल्या 8 महिन्यांमध्ये मध्य रेल्वेच्या प्रवासी वाहतुकीमध्ये 10% वाढ झाली आहे. माल वाहतुकीमधून सुद्धा मध्य रेल्वेला 6,146 कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे.
पुण्यामध्ये पुन्हा एकदा कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली. वडगाव शेरीतील आनंद पार्क इथे कोयता गँगच्या मारामारीचा व्हिडिओ समोर आलाय. भांडणं सोडवायला गेलेल्या युवकावर कोयत्यानं हल्ला करण्यात आलाय. मध्य प्रदेशच्या गुन्ह्यामध्ये भीषण अपघात झाला. डंपरनं धडक दिल्यामुळे बसला आग लागली आणि 13 जणांचा मृत्यू झालाय, तर 17 प्रवासी गंभीर जखमी आहेत. मृतांच्या नातेवाईकांना 4 लाखांची मदत सरकारनं जाहीर केली आहे. नवीन वर्षाचं स्वागत करताना काही अघटित घडू नये म्हणून नवी मुंबईमध्ये 2500च्या आसपास पोलीस बंदोबस्त रस्त्यावर असणार आहे. नाकाबंदी, गस्त, महिला पथक, दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर विशेष लक्ष ठेवण्यासाठी ही पथकं तयार करण्यात आली आहेत. कोरेगाव भीमा इथल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी राज्यासह वेगवेगळ्या राज्यांमधून 30 लाख भीम अनुयायी अभिवादनासाठी येतील अशी शक्यता आहे. त्यानुसार प्रशासनाकडून पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदासाठी पात्र उमेदवारांच्या अंतिम मुलाखतीची नवीन तारीख जाहीर झाली आहे. येत्या 4 जानेवारी रोजी राजभवन इथं मुलाखती होणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा इथं सुरू असलेल्या चेतक फेस्टिवलमध्ये देशभरातून घोडे दाखल झालेत. सारंगखेड्यात घोड्यांच्या नृत्याचे नानाविध प्रकार यावेळी पाहायला मिळाले. कोल्हापूरमध्ये ऊस तोडणी दरवाढीची पाचवी बैठकही निष्फळ ठरली आहे. साखर संघ 29% तर संघटना 40% दरवाढीवर ठाम आहे. 4 जानेवारीला पुन्हा एकदा बैठक होईल अशी शक्यता आहे. अखेर सांगली जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा सुटलाय. सांगली जिल्ह्यात ऊसाला टनामागे 3175 रुपये दर जाहीर करण्यात आलाय. दुष्काळी भागातील कारखाने 3100 इतका दर देणार आहेत. ऊसासाठीच्या प्रचलित FRPची निश्चिती देशभरातील सरासरी साखर उतारा गृहीत धरून केली जाते. मात्र या पद्धतीचा देशात सर्वाधिक साखर उतारा असलेल्या महाराष्ट्राला पर्यायानं राज्यातील लाखो ऊस उत्पादकांना हजारो कोटी रुपयांचा फटका बसतोय. कांदा निर्यात बंदीमुळे 1200 कोटींचा फटका बसलाय. जवळपास 2000 रुपयांनी कांद्याच्या भावामध्ये निर्यात बंदीच्या निर्णयानंतर घसरण झाली आहे. शेतकऱ्यांबरोबर व्यापाऱ्यांची उलाढाल ठप्प आहे. कापसाला योग्य भाव नसल्यामुळे बुलढाण्यातील शेतकरी हतबल आहेत. अवकाळी पावसामुळे कापूस भिजलाय, भाव कमी आहेत, त्यामुळे कापूस वेचणीसाठी मजूरही मिळत नाहीयेत. त्यामुळे कापूस शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींमध्ये वाढच होतीये. जळगाव जिल्हा हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. मात्र वाढत्या थंडीमुळे केळी पिकाच्या आणि घड यावर रोगराईला सुरुवात झाली आहे. केळीचे घड तसंच केळीचा खोड वाढण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. विदर्भातील नागपूर, अमरावती आणि बुलढाणा या 3 जिल्ह्यांमध्ये आधुनिक संत्री प्रक्रिया केंद्र उभारली जाणार आहेत आणि त्यासाठी सुमारे 40 कोटी रुपयांच्या योजनेसाठी मंजुरी मिळाली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. सोयाबीनची चांगली आवक सुरू झाली आहे. आवक जास्त असल्यामुळे सोयाबीनला अपेक्षेपेक्षा जास्त भाव मिळतोय.
नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागासह दक्षिण पट्ट्यामध्ये मक्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात असते. खरीप हंगामातील मकई तोडणीला सुरुवात झाली आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये रासायनिक खतांच्या दरामध्ये तब्बल 40% वाढ झाली आहे. कंपन्यांच्या मनमानीमुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलाय. पिकांचं उत्पादन घटलंय, त्यामुळे खर्च निघणंही मुश्किल झालंय. वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या दरात घट झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेत. बाजार समितीमध्ये आवक वाढल्याचा हा परिणाम आहे असं मानलं जात आहे. पालघरमधील जव्हार मोखाडा या परिसरामध्ये डिसेंबर महिन्याच्या मध्यापासूनच पाणी टंचाई भेडसावू लागली आहे. मोखाडा तालुक्यातील काही गावांमध्ये विहिरीतल्या पाण्यानं तळ गाठलाय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला असल्यामुळे दुष्काळी परिस्थिती उद्भवली आहे. नंदुरबार तालुक्यासाठी 67 कोटी रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलाय असं कळतंय. अकोल्यातील कृषी प्रदर्शनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या भाषणावेळी एक शेतकरी आमदार रणधीर सावरकरांवर भडकला. सावरकरांनी दिलेली मदत न मिळाल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी फडणवीसांनी शेतकऱ्याला मदत करण्याचं आश्वासन दिलं. 31 डिसेंबरला राज्य सरकारनं पहाटे 5 वाजेपर्यंत हॉटेल बार सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्याचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड शहरातील सर्व हॉटेल आणि बार मालकांची बैठक बोलावत आहेत. महत्त्वाच्या सूचना त्यांनी या बैठकीदरम्यान दिल्या. रायगडच्या नागोठणे पोलीस स्टेशनला 123 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर नवा लुक मिळालाय. पालकमंत्री सामंत यांच्या हस्ते नव्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन करण्यात आलं. तर पोलिसांनी ड्रग्ज पकडण्याची केलेली कामगिरी कौतुकास्पद आहे असंही ते म्हणाले. जळगाव शहरातील नागरिकांच्या विविध समस्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. जळगाव महापालिकेसमोर मनसेच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली. शीख धर्मियांची काशी म्हणून ओळख असलेल्या नांदेडच्या गुरुद्वारामध्ये मुला-मुलींच्या लग्नाबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. यामध्ये लग्नात नवरी मुलीनं परिपूर्ण पंजाबी सूट आणि सलवार परिधान करावा असं स्पष्ट करण्यात आलंय. वंदे भारत एक्सप्रेसची मुंबई जालना मुंबई या मार्गावर आज गतीची चाचणी घेतली जाणार आहे. ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर 30 डिसेंबरपासून एक्सप्रेस धावणार आहे. एसटीमध्ये तिकीट काढण्यासाठी ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध झाली असली तरी त्याला अल्प प्रतिसाद मिळतोय अशी माहिती आहे. महिन्याभरापूर्वी एसटीच्या वाहकांच्या हाती नवीन अँड्रॉइड ATIM machine दिलं गेलं, मात्र त्याला प्रतिसाद फारसा मिळत नाहीये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चाचा नेहरू बाल महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत जिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या बालगृहामधील मुला-मुलींना जिव्हाळा निर्माण करण्यासाठी हा विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो. येत्या 17 जानेवारीपासून अयोध्येमध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होणार आहे आणि या निमित्तानं धगाव शहरामध्ये अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली.
जळगाव शहरातील मक्तेदार विशाल वाघ यांच्या घरावर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात 15-16 हल्लेखोरांनी हल्ला केला. दुचाकीवर आलेल्या हल्लेखोरांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत 2 तलवारी आणि दगडांच्या साहाय्यानं हा हल्ला केला.